Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वायफळेत भर चौकात धारधार शस्त्रानं वार करून युवकाचा खून, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, 5 जण गंभीर जखमी. पूर्व वैमनस्यातून टोळक्याचं कृत्य, कोयता तलवारीचा वापर. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, Vita. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्व वैमनस्यातून 6 जणांवर धारधार शस्त्रानं खुनी हल्ला करण्यात आलाय. बस स्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडलाय. हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचार दरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय 24 या युवकाचा मृत्यू झालाय. या प्रकारानं वायफळे येथे दहशतीचं वातावरण तयार झालंय. हल्ल्यातील जखमींची नावं अशी: संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर असलम शिकलगार, सर्व राहणार वायफळे, तालुका तासगाव. आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ. याबाबत घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: वायफळ येथील फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून किरकोळ कारणावरून वाद सुरू आहेत. याच वादातून या कुटुंबामध्ये बऱ्याच वेळेला भांडणं झाली होती. भांडणाचे पर्यावसन अनेक वेळा मारामारीत झालं होतं. दोन्ही कुटुंबातील एकमेकांवर यापूर्वीही धारधार शस्त्राने हल्ले झालेत. या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबामधील हा वाद चिघळत चालला होता. एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता. हा वाद मिटवण्याचाही बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळं दोन्ही कुटुंबामधील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. दरम्यान आज सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान 10 ते 12 जणांचे टोळके दुचाकीवरून वायफळ येथील बसस्थानक चौकात आलं. त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्याने हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य व आशिष साठे ही त्यांच्या मामांची 2 मुलं होती. या दोघांवरही धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. आदित्य व आशिष गंभीर जखमी अवस्थेत बसस्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बसस्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार राहणार वायफळे यांच्यावरही या टोळक्यानं विनाकारण हल्ला केला. त्यांच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे. दरम्यान आदित्य व आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके यांच्या घराकडे गेले. यावेळी घरासमोर रोहित याच्यावर हल्ला चढवला. याचवेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आल्या.
त्यांनाही या टोळक्यानं धारदार शस्त्रानं मारहाण केली. सर्वच जण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर या टोळक्यानं मोटरसायकलवरून धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे येथे धाव घेतली. वायफळे बसस्थानक चौकातील सीसीटीव्हीमध्ये हा हल्ला कैद झालाय. सीसीटीव्हीमधील फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्ल्यातील सर्व जखमींना भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळक्याचा मृत्यू झालाय, तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहे. जखमींपैकी जयश्री फाळके यांना रात्री उशिरा मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचं काम सुरू होतं, तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं ठिकठिकाणी रवाना झालेत. दरम्यान भर चौकात सिनेस्टाईल पद्धतीनं झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळ येथे दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केलाय. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.